पुण्याच्या राजकारणातून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. Pune महापालिकेच्या महापौर पदासाठी भाजपकडून मंजुषा नागपुरे तर काँग्रेसकडून अश्विनी लांडगे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. भाजपने मंजुषा नागपुरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्यानंतर आज त्यांचा उमेदवारी अर्ज नगर सचिव योगिता भोसले यांच्याकडे दाखल करण्यात येतोय. दरम्यान ही निवड बिनविरोध व्हावी का याबाबत विरोधी पक्षनेते कार्यालयात आमदार चेतन पाटील तुपे, निलेश निकम, सुनील टिंगरे आणि सुभाष जगताप यांच्यात चर्चा सुरू होती. यावेळी वरिष्ठ नेत्यांशीही फोनवरून सल्लामसलत करण्यात आली. महापालिकेत भाजपकडे तब्बल 119 नगरसेवकांची संख्या असल्यामुळे भाजपचाच महापौर होणार हे जवळपास निश्चित मानले जात आहे. मात्र काँग्रेसकडून अश्विनी लांडगे यांनी महापौर पदासाठी तर साहिल केदारी यांनी महापौर पदासाठी अर्ज दाखल केल्यामुळे येत्या 9 तारखेला निवडणूक होणारच आहे. या निवड प्रक्रियेत काही नावे चर्चेत होती, मात्र योगेश टिळेकर यांना आमदारकी मिळाल्यामुळं त्यांच्या मातोश्री रंजना टिळेकर यांचा पत्ता कट करण्यात आला. तर मानसी देशपांडे या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या भावजई असल्यामुळे त्यांनाही पद देण्यात आले नसल्याची माहिती आहे. वर्षा तापकीर यांना 1.25 वर्षानंतर महापौर पद देण्याचे आश्वासन देण्यात आल्याचंही समोर आलंय. विशेष म्हणजे सिंहगड रोड परिसराला प्रथमच महापौर पदाचा मान मिळणार आहे. मंजुषा नागपुरे या सलग तिसऱ्यांदा नगरसेवक झाल्या असून यंदाही त्या बिनविरोध निवडून आल्या आहेत. Pune महापालिकेची ही निवडणूक मैत्रीपूर्ण वातावरणात होत असल्याचं सांगितलं जात आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यातील चर्चेनुसार महापौर उपमहापौर पदाची निवड बिनविरोध करण्याचा विचार होता. त्यामुळे राष्ट्रवादीकडून उमेदवार दिला जाणार नाही अशी माहितीही देण्यात आली होती. कडव्या हिंदुत्ववादी विचारसरणीच्या भाजपच्या निष्ठावंत नगरसेविका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंजुषा नागपुरे यांना महापालिकेच्या कामाचा मोठा अनुभव आहे. स्थायी समितीसारख्या महत्त्वाच्या समित्यांवर त्यांनी काम केलंय. आता 9 तारखेला होणाऱ्या निवडणुकीत नेमकं काय चित्र दिसणार याकडे संपूर्ण पुण्याचं लक्ष लागलंय.
माननीय देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, आमच्या लाडक्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, चंद्रकांत दादा पाटील, आमचे आमदार भीमराव अण्णा तापकीर, आमचे नेते गणेश बिडकर, आमचे शहराध्यक्ष धीरजजी घाटे, राजेशजी पांडे, आमचे सगळेच भारतीय जनता पार्टीचे जे मोठे नेते आहेत, सगळ्यांनी विश्वास दाखवला माझ्यावरती आणि ही खूप मोठी संधी मला दिली आहे काम करण्यासाठी. महापौर पद म्हणजे फक्त सत्ता मिळवणं असं नाहीये, तर ही काम करण्याची संधी आहे, ही सेवा करण्याची संधी आहे आणि त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न नक्की करीन.
खरं तर या सगळ्या आनंदामध्ये मला आपले दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची खूप उणीव जाणवतीये. माझी फार मनापासून इच्छा होती की त्यांची कामाची शिस्त, त्यांची सिस्टीम, त्यांच्यासोबत मला काम करायचं होतं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला काम करायचं होतं, पण ते शक्य झालं नाही. त्याबद्दल मला अत्यंत दुःख आहे. पण मला ही संधी दिली, माझ्यावर विश्वास दाखवला, माझ्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची निष्ठा आहे ती पणाला लावली. हे सगळं काम करत असताना मला लोकसहभाग आणि सगळ्यांचं मार्गदर्शन हवं आहे. सिस्टीम पण चालवण्यासाठी आपल्याला गव्हर्नन्स हवं आहे, स्मार्ट गव्हर्नन्स. या सगळ्याची सांगड घालून मी काम करण्याचा प्रयत्न करणार. आणि या सगळ्यामध्ये मला जेन झीची ज्या काही सूचना असतात आणि त्यांची जी कार्यपद्धती त्यांनी आता डेव्हलप केली आहे त्या सगळ्यांना मी सोबत घेऊन काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. Pune शहर हे विद्येचं माहेरघर आहे, सांस्कृतिक शहर आहे आणि संपूर्ण जगात जे काही Pune शहराची प्रतिमा आहे त्याला साजेसा विकास करण्याचा मी प्रयत्न करेन.
तुमच्या मित्र पक्षाने पण तुमच्या विरोधात आता फॉर्म भरलेला आहे, खरं तर बिनविरोध करण्याचा प्रयत्न होता.
ती एक निवडणुकीची फॉर्मॅलिटी आहे, ती करावी लागते, त्यामुळे ते करतीलच.
याचं श्रेय कोणाला द्याल तुम्ही?
जे रेसमध्ये होते, वर्षा तापकीर जे रेसमध्ये होते महापौर पदाचे, ते दिसत नाही, ते नाराज आहेत का?
नाही नाही, त्या माझ्या सोबतच आहेत, त्या सोबत आहेत. हा आमचं सगळ्यांचं टीम वर्क आहे, त्या नक्कीच माझ्या कायम सोबत राहतील.
नाही, याचं श्रेय कोणाला द्याल तुम्ही सगळे?
याचं श्रेय भारतीय जनता पार्टीचे जे सर्व जुने कार्यकर्ते आहेत, जे सर्व जुने नेते आहेत, आमच्यासाठी वडीलधारी आहेत, त्यांना मी या सगळ्याचं श्रेय देईल. कारण आज भारतीय जनता पार्टीचा एवढा मोठा पक्ष झालाय, आज एवढा मोठा अधिकार जो भाजपला मिळतोय, हे सगळं त्यांच्या कामामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
सिंहगड रोडला पहिल्यांदा प्रतिनिधित्व मिळते का?
Pune शहराचा महापौर हा Pune शहरासाठी काम करत असतो, परंतु ह्या लेवलला आणण्यासाठी म्हणजे हे पद मला जे मिळालंय त्यासाठी सिंहगड रोड वासियांचा म्हणजे मोलाचा हात आहे, त्यांची मी आभारी आहे.
अध्यक्ष वाडेकर या. अध्यक्ष हमारे पहिला यांचं होऊन दे, अध्यक्ष.
त्याच जागी या, त्याच जागी. भाजपनं त्यांचा युतीचा धर्म पाळलाय, पुन्हा एकदा उपमहापौर पद तुमच्याकडे
तुम्ही सेंटरला या, वाडेकर सेंटरला या, सेंटरला या.
सर्वांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय. सर्वप्रथम माझ्यासारख्या आंबेडकरी चळवळीतील आंदोलनामध्ये काम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज उपमहापौर पदाची संधी आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेब, आदरणीय या शहराचे अध्यक्ष घाटे साहेब, आदरणीय चंद्रकांत दादा आहेत, माधुरीताई आहेत, भाजपचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आहे, आमच्या रिपाईचे अध्यक्ष सोनवणे साहेब आहेत, या ठिकाणी आदरणीय बेडकर साहेब आहे, विमाने साहेब आहे आणि भाजप रिपाईच्या सगळ्या कार्यकर्त्याचं मी मनापासून अभिनंदन करेन की भाजपमध्ये कार्यकर्त्याला संधी मिळते. आणि मला एक आनंद आहे की माझी पत्नी उपमहापौर आणि आता त्यांच्या जागी मी उपमहापौर, एक ऐतिहासिक क्षण.
भारतीय जनता पार्टीचा पुन्हा एकदा महानगरपालिकेमध्ये महापौर विराजमान होताना आपल्याला दिसतोय. आम्ही निवडणुकीपूर्वी सुद्धा सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टी किमान 125 जागा आम्ही जिंकू. लोकसभा, विधानसभा आणि त्यानंतर महानगरपालिकेमध्ये पुणेकरांनी भारतीय जनता पार्टीला बहुमूल्य असं मतदान करून पुण्याचा महापौर भाजपाचा केलाय. सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून पुण्याचे महापौर आणि उपमहापौर आणि आमची सर्व टीम ही भविष्यामध्ये काम करेल. केंद्रामध्ये आदरणीय मोदीजींच्या रूपाने केंद्र सरकार काम करते, राज्यामध्ये आमचं महायुतीचं सरकार आणि देवेंद्रजी त्या सरकारचे कॅप्टन आहेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्हीच्या सोबतीने पुण्याची महापालिका आता पुण्याच्या विकासासाठी, पुण्याचा कायापालट करण्यासाठी आणि सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून पुण्यामध्ये हे महानगरपालिकेतलं आमचं शासन काम करणार आहे. आमची सर्व टीम आपण पाहताय की 119 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टी आणि RPIचे आहेत आणि मोठी मेजॉरिटी ही पुणेकरांनी दिलेली आहे. या माध्यमातून पुढच्या 5 वर्षात आम्ही पुणेकरांना अपेक्षित असणारं काम हे पुणे शहरामध्ये करणार आहोत.
साधारण हे पद कसं असणार आहे, म्हणजे तुमचं काय नियोजन कसं बघता तुमच्या इथं सव्वा वर्ष आहे की 2.5 वर्ष?
याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे सर्व वरिष्ठ नेते घेतील. पण मला असं वाटतं की मंजुषाताईंच्या रूपाने एका सामान्य कुटुंबातल्या एका महिलेला ही संधी मिळाली आणि या संधीच्या माध्यमातून आमच्या नागपुराताई आहेत, आमचे परशुरामजी आहेत, ही सर्वच मंडळी पुणेकरांना अपेक्षित असं काम या शहरात करतील.
राज्यात महायुतीचं सरकार आहे असं राज्यात महायुतीचं सरकार आहे असं सांगतायत. राष्ट्रवादीकडून देखील फॉर्म भरण्यात आलेत महापौर पदासाठी, तर Congress नेही फॉर्म भरले.
आता आपल्याकडनंच कळतं की राष्ट्रवादीने या ठिकाणी फॉर्म दाखल केला. मला असं वाटतं की 119 हा आकडा ऐकल्यानंतर आपल्याला माहिती आहे काय होणार, पण आपण निवडणुकीच्या दिवशीपर्यंतची वाट बघूया. त्या दिवशी प्रत्यक्ष काही चमत्कार झालेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल.
तुम्ही कार्यकर्त्यांना एक मेसेज दिला होता, दादांच्या निधनामुळे सेलिब्रेशन करू नका. आता परत एकदा काय सांगाल तुम्ही कार्यकर्त्यांना, कारण ही खूप मोठी आणि पुण्यासाठी?
निश्चित आदरणीय अजितदादा हे या राज्याचे एक कर्तबगार नेते होते आणि त्यांच्या निधनामुळं राज्यामध्ये शोककळा पसरली. भारतीय जनता पार्टीने असा निर्णय केलाय की महापौर उपमहापौर पदाची निवडणूक याचं सेलिब्रेशन या ठिकाणी होणार नाही. कार्यकर्त्यांना पण आम्ही सूचना केल्या आहेत की कुठेही मिरवणूक, गुलाल, फटाके अशा पद्धतीने सेलिब्रेशन केलं जाणार नाही. ही एक सेवेची संधी आहे आणि या सेवेच्या संधीच्या माध्यमातून पुणेकरांची सेवा आमची ही सर्व टीम करेल.